हॅलो आणि गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? आम्ही एकदम मजेत आहोत आणि आज आहे आमची किटी, परंतु मी आली बाहेर, माझं काम होतं एमर्जन्सी, माझ्या मिस्टरांनी सांगितलं होतं, तर मी आले मंजिलच्या ऑफिसला. आमच्या आधीच्या फ्लॅटचं सेवाचं जे आहे ते बंद करायचं, सो तिकडेच चालले मी. खूप घाईमध्ये आले आणि किटी आता एका एक तास लेट होणार आहे मी किटीला, तर मी असं सांगून आले त्यांना. आणि आमचा फ्लॅट आम्ही चेंज केला आहे, तर त्यासाठीच आम्हाला आधीचा फ्लॅट आहे तो अजून आमच्याच नावावर होता, तर तो त्याचा मेंटेनन्स वगैरे ते चेक करतात, काही प्रॉब्लेम वगैरे केला आहे का फ्लॅटला, <laughs> तर त्यांनी तो चेक केलेला आहे आणि आता त्याचा रिपोर्ट वगैरे चेक करून ते आम्हाला क्लिअर म्हणून देतील, क्लिअर सर्टिफिकेट. सो ते सर्टिफिकेट घेऊन आम्हाला जायचं सेवाच्या ऑफिसला, परंतु ते मी नाही जाणार, माझे मिस्टर जातील. आणि आता मी घाईघाईमध्ये चालले, खूप खूप फास्ट आवरून आले आणि आत्ता जवळजवळ वाजलेले आहेत साडेदहा आणि साडेदहालाच आम्हाला जायचं होतं किटीसाठी, परंतु आता बघते मी एक तरी अजून एक अकरा सव्वा अकरा वाजतील मला इथेच, मग तिथनं घरी गेल्यावरती मग मी जाईल. आणि माझं काम झालेलं आहे, तर मी आता निघाले घरी आणि अजून वाजलेले नाहीत, अकरा वाजायला आलेले आहेत, अजून आहे वेळ, म्हणजे साडेदहालाच जमायचं होतं तरी साडे अकरापर्यंत जाऊ शकतो, परंतु
هیڅ خبره نه وي، خو چې ویښ شي.
हॅलो. आणि तर मला सांगितलं की रेणूकडे किटी आहे, तर आज थीम आहे जिमची आणि मी स्टँड घेऊन चालले रील्स बनवण्यासाठी. तर आणि जे रेणू जवळच राहते त्यामुळे मी स्टँड घेऊन चालले हातामध्येच उचलून, आणि बाळ अजून झोपलं होतं, मी बाहेरून आले तरी देखील. तर आता मी थोडासा नाश्ता केला आणि मग चाललो आम्ही. जिमची थीम आहे आज तर किटीला, आणि नवीन वर्षाची नवीन किटी स्टार्ट होते आमची. बाळालाही आणणार होते मी आज, परंतु नंतर विचार केला की तो झोपलेला आहे, तर मी त्याला नंतर आणेन. आणि तुम्ही पाहू शकता तर इथे सगळेजण जिमचे क्लोथ्स घालून आलेत आणि आज जिम थीम आहे.
जिम, हाँ, जिम थीम
Yes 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 yes.
अरे एक मुझे छह देने, मुझे भी छह चाहिए, तीन देने हैं मुझे खाली।
Oh my God, oh my God, <laughs> मेरा ही निकला ना.
लास्ट टाइम जो लास्ट में था उसका उसका हो रहा है।
वही है ना.
क्लियर करो और बाकी ये लोग।
कोणता राईस बनवलाय रेणू? रेणू कोणता राईस बनवलाय? कौन सा राइस बनाया है?
बैंगन
बैंगन राइस है. अच्छा, ड्रम स्टिक वाला बैंगन वाला होता है वो वाला. कृतिकाने बनवलाय ना? हो हो,
माझी एक मैत्रीण आहे, तिने बनवलं.
कैसा है क्या है पता नहीं. इनके वीडियोस में उनका प्रमोशन हो रहा है.
अच्छा,
माझी एक मैत्रीण आहे, तिने बनवलं.
हम्म, अच्छा, वो आई नहीं, <laughs> वो आई नहीं अभी.
असा मेघना
हाय बोलो भाई.
खाने दो भाई.
<laughs> हात जोड के. हॅलो, आणि जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही चाललेलो आहोत घरी. तर मी माझी एस एम बिल्डिंग म्हणजे अ, शेजारच्याच बिल्डिंगमध्ये राहते मी. सो मी घरी चालली आहे आणि नेक्स्ट किट्टी माझीच असणार आहे, माझंच नाव निघालेलं आहे. सो याच्या आधीची माझीच होती, याच्यानंतरची देखील माझीच असणार आहे आणि ती असणार आहे अग ऑगस्ट लास्ट वीकमध्ये, कारण आत्ता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत तिकडे, तर सगळे इंडियाला जाणार आहेत आणि मग त्यानंतर आल्यावरतीच किट्टी होईल.
आणि त्यानंतर मी आल्यावर थोडासा रेस्ट केली घेतली आणि त्यानंतर मग makhana वगैरे भाजला आणि लवकरच मी भाजीची तयारी करून घेतली, कारण आम्हाला जायचं होतं रताळे आणायला. तर आईंसोबत मम्मी आणि पप्पा तिघांनाही आम्ही फिरायला नेणार होतो. आणि ॲक्च्युली असं झालं होतं की पप्पा हरवले होते एकदा आणि पप्पा फिरायचे बाहेर खूप सारे, परंतु हरवल्यापासून पप्पांना आम्ही एकटं सोडत नव्हतो आणि तेही नव्हते जात. त्यांच्याकडे मी नंबर दिला होता, परंतु त्यांच्याकडून तो हरवला होता. सो त्यानंतर खूप म्हणजे आम्हाला जेव्हा हरवले त्या दिवशी आम्हाला खूप त्रास झाला. सो त्यामुळे आम्ही त्यांना सोडतच नव्हतो बाहेर आणि सर्वांनी आम्हाला खूप हेल्प केली जेव्हा पप्पा हरवले होते तेव्हा. आणि जेव्हा ते हरवले होते तेव्हा आमच्या बिल्डिंगमध्ये आमचे जे फ्रेंड्स आहेत, फ्रेंड सर्कल, परत माझ्या मिस्टरांचे फ्रेंड्स, आमचे जवळचे फ्रेंड्स, सगळ्यांनी खूप हेल्प केली. त्यासोबतच मला आमचा इकडचा यू ए ईचा ग्रुप आहे, तर त्यावरती देखील आम्ही पोस्ट वगैरे केली होती. तर त्यांचे फोन कॉल्स येत होते की सापडले का. तर रात्री बारा वाजता ते सापडले आणि दुपारी सव्वा तीनला गेले होते. ॲक्च्युली सात आठ वाजेपर्यंत रिटर्न येतात, परंतु सात आठ नंतर ते रिटर्न नाही आले. त्यामुळे मग आम्ही घाईवरती आलो की कुठे गेलेत. मग आम्हाला अंदाज आला कोणत्या एरियामध्ये असतील, तर तेव्हा आम्ही पोलिसांमध्ये वगैरे देखील गेलो होतो, हॉस्पिटल्स वगैरे पाहिले. आणि नंतर मग आम्ही रात्री रेणू आणि मी बारा वाजता पा पार्कच्या तिकडे गेलो. तर आम्हाला पार्कच्या तिकडे वॉचमन बोलला की तिथे बसलेले आहेत. सो आम्हाला ते सापडले आणि मग तेव्हा आम्हाला जरा शांत <laughs> वाटलं, नाही तर आम्ही म्हणजे टेन्शनमध्ये होतो की पप्पा कुठे गेले असतील वगैरे. आणि रात्री सर्वांचे फोन्स येत होते की सापडतील, तू नको टेन्शन घेऊ. परंतु एक मनात भीती असते की या म्हणजे आपण वेगळ्या देशात राहतो, तर तिकडचं वातावरण एकतर त्यांना माहिती नाही, ते नवीन होते आणि ते चुकले होते. पार्क्स खूप सारे पार्क्स आहेत कॉर्निशला, तर नवीन असल्यामुळे त्यांना कोणत्या साईडने एंट्री केली आणि कोणत्या साईडने एक्झिट घ्यायचं तेच समजलं नाही. सो त्यानंतर आम्ही मग भाजी वगैरे स्वयंपाक वगैरे बनवला मी आणि मग त्यानंतर आम्ही गेलो होतो बाहेर. तर ते कंटाळतात घरात, त्यामुळे त्यांना मी बाहेर घेऊन गेले होते, एकटं नव्हतो जाऊन देत आम्ही. त्यामुळे मी लवकर स्वयंपाक उरकून घेतला जेणेकरून सर्वांना बाहेर घेऊन जाता येईल. आणि इथे बनवली होती कोळंबीची भाजी. तर कोळंबीची माझ्या हातची भाजी ऑलमोस्ट सगळ्यांना आवडते, म्हणजे आई, माझे मिस्टर, पप्पा, मम्मी यांना. आणि गावी आपल्याकडे जास्त कोळंबी नाही भेटत, नाहीच भेटत, दुसरे फिश वगैरे असतात. हां, तर आई रताळ चेक करून घेत होत्या.
लय जाड जाड, लय वेळ लागेल शिजायला.
शिजायला नाही वेळ लागायचा, जरा बारीक बारीक.
लागन येळ नाही लय त्याला लागत येळ, त्याला येळ लागत. रताळा तवा शिजते ते चांगले.
लय जाड येते. <laughs> हे का, हे बघा बरं.
आणि याच्या पुढच्या भागामध्ये आई रताळाच्या बलक्या बनवणार होत आहेत, तर त्यामुळे आम्ही रताळं घ्यायला आलो होतो. त्यांच्या पसंतीनेच कोणतं रताळं घ्यायचं वगैरे, कारण त्यांच्याकडे म्हणजे गावी आमच्याकडे पूर्वी खूप रताळे वगैरे असायचे, तर त्यांना माहिती होतं की चांगले वगैरे कसे असतात. तर मी घेतलेले रताळे त्यांना आवडली नाही, सो त्यांनी त्यांच्या हाताने घेतली. आणि पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला रताळाच्या बलक्या नक्कीच पाहायला भेटतील.
हे
बरं
बस झालं का एवढं?
बस झालं बस. अर्धा किलो वरती.
अर्धा एक एक किलो असते.
हा ते पहिले आहे ना तिच्यात.
आणि इथे स्वयंपाकाची तयारी झाली होती, इथे भाजी रेडी होती. तर माझ्या मिस्टरांना मी वाढलं होतं जेवायला आणि आम्ही सगळे घेणारच होतो. इथे मसाले आणले होते, रताळ होती होती आणि मसाले आईंला आणि मम्मीला न्यायला आणले होते मी इंडियाला. इकडे जरा बऱ्यापैकी छान भेटतात, स्मेल वगैरे येतो त्यामुळे.
हॅलो. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर माझे मिस्टर आणि आम्ही गेलो होतो ऑफिसला, सेवाच्या ऑफिसला. तर तिथे सेवाचं कनेक्शन आम्हाला बंद करण्यासाठी ॲप्लिकेशन द्यायचं होतं आणि ते झालेलं आहे. सो आम्ही सगळी कामं आवरून फायनली आत्ता साडे दहा वाजता घरी आलोत. तर आत्ता झोपणार आहोत. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.